मोहाच्या झाडाची ओळख ही मोहाच्या फुलांच्या वापरासाठी जास्त आहे. या झाडाच्या फळांची भाजी देखील चविष्ट असून औषधी मानली जाते. मात्र मोहाच्या फळांच्या आतमध्ये असलेले बी हे फळ पिकल्यानंतर बाहेर पडते. या बियांपासून तेल काढले जाते. मोहाच्या बियांपासून काढलेल्या तेलाचा उपयोग आदिवासी समाजातील महिला स्वयंपाकासाठी करतात. त्याचबरोबर पावसाळ्यात पिकांची लागवड करण्याआधी शेतकरी कुटुंबातील महिला अनेक पदार्थ तयार करून या तेलामध्ये तळून आपल्या शेतातील कामगारांना खायला देतात. चला तर मग जाणून घेऊयात टोळंबी
नमस्कार मित्रांनो, मी युवा उद्योजक राजेंद्र वसावे. मोहूचे झाड असतं, मे ते जून महिन्यात टोळंबी येतात. टोळंबीचे तेल बनवलं जातं. या तेलाला औषधीय गुणधर्म जास्त असल्याने याला फार मोठ्या प्रमाणात मागणीही असते. हे तेल महाराष्ट्राच्या नंदुरबार जिल्ह्यात अतिदुर्गम भाग असलेले अक्कलकुवा, धडगाव, तळोदा या ठिकाणी हे मोहूचे झाडे आढळतात. टोळंबीचे तेल हे हातसडईने बनवले असल्याने त्याला किंमतही तेवढी असते, 300 ते 400 रुपये. मागे मुंबईला स्टॉल लावलेला होता, तिथे 800 रुपयेला 1 लिटर आम्ही विक्री केले होतं. तरी आपण आम्हाला दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.